उंबरठाण वनपरिक्षेत्रात खैर लाकडासह वाहन जप्त, वनविभागाची कारवाई. वनपरिक्षेत्र उंबरठाण अंतर्गत रगत विहीर या जंगलात पहाटे साडेचार वाजेच्या दरम्यान वनविभागाचे पथक गस्तीवर असताना खैर प्रजातीचे चोवीस नग जी जे पंधरा सी चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी या टाटा सफारी गाडीमध्ये अवैधपणे वाहतूक करताना आढळून आले. वनविभागाने पाठलाग करून गाडी अडवली असता खैर लाकूड आढळून आले. वनविभागाने खैर लाकडासह वाहन जप्त करून ताब्यात घेतले असून वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश माळी यांनी पंचनामा केला असता वाहनासह तीन लाख अकरा हजार एकशे एकोणसत्तर रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आलाय. वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश माळी, सहाय्यक वनरक्षक उमेश वाघ, उपवनसंरक्षक उमेश वावरे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल ई टी भले, बी आर चव्हाण, वनरक्षक A D Chhagne, Y V Bahiram, V D Pawar, M M Deshmukh, वनमजूर कांबडी, राजाराम चौधरी, जाहुल चौधरी, भगरे, शांताराम गावित, अरुण पवार, अभि चौधरी यांनी कारवाई केली आहे. चालक व तस्कर अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले आहेत. वन विभागाचे कर्मचारी अधिक तपास करीत आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी गणेश धुळे, सुरगाणा.